नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज आहे सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. स्वामी समर्थांचं नाव घेऊन राशी भविष्य सांगायला सुरुवात करतो. चंद्र या आठवड्यात मेष, वृषभ आणि मिथुन राशीतून प्रवेश करणार आहे. वृषभ ही त्याची उच्च रास आहे, त्यामुळे वृषभ राशीतली म्हणजे बुधवार, गुरुवार या दिवशी त्याची मिळणारी जी फळं आहेत ती अधिक प्रमाणात असतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. बुधवार गुरुवारची फळं ही तीव्र स्वरूपाची असू शकतील, चांगली काय किंवा वाईट काय, तेव्हा हे लक्षात ठेवायचं. मेष रास, <clears throat> सोमवार मंगळवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने उत्तम आहे. नवीन कल्पना सुचतील, धारणाशक्ती वाढल्यासारखं वाटेल, नवीन कल्पना नवीन गोष्टी ह्या अंमलात आणल्या जातील. बुधवार गुरुवारी पैशाची कामं करून घ्या, दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. कुठून येणं असेल तर ताबडतोब धावत जा, मिळतील पैसे, कामं होतील. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाबरोबरच्या भेटी होतील, बंधुवर्गाबरोबर बोलणं होईल, छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे. नोकरी धंदा व्यवसायामध्ये काही नवीन कल्पना सुचण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या माणसांना या तेवीस मार्चपर्यंत जर व्यवसायात असलात किंवा शैक्ष शैक्षणिक क्षेत्रात असलात तर, संशोधनाच्या क्षेत्रामध्ये असलात तर नवीन शोध अचानकपणे लागण्याची शक्यता आहे. एखाद्या गोष्टीच्या मागे असलात तर ती सहजगत्या तुमच्या समोर येण्याची शक्यता आहे. तेव्हा येणाऱ्या संधीसाठी तयार राहा. वृषभ रास, सोमवार मंगळवार खर्चाचे आहेत, अनावश्यक खर्च होतील, टाळता येणार नाहीत, मनाची चिडचिड होईल. बुधवार गुरुवारकडे ती चिडचिड शांत होईल, खर्च कमी होतील आणि आठवड्याच्या शेवटी म्हणजे सुरुवातीला जे खर्च झालेले आहेत ते सगळे आठवड्याच्या शेवटी भरून निघतील, त्यामुळे काळजीचं काहीही कारण नाही. मिथुन रास, मिथुन राशीसाठी सोमवार मंगळवार हा सर्व लाभाचे दिवस आहेत. तुम्ही म्हणाल ते होईल, कराल ते होईल. तुम्ही फक्त प्रयत्न करायचा आहे. घरात बसल्या काही कोणाला मिळत नाही. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, हे आता दोन हजार पंचवीसमध्ये चालत नाही, तुम्हाला माहिती आहे.
तर त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला सहजगत्या त्याचा प्रत्यय येईल की तुम्हाला तुमच्या सगळ्या रस्ते स्वच्छ होत चाललेले आहेत, साफ होत चाललेले आहेत, अडथळे दूर जात चाललेले आहेत, याचा तुम्हाला प्रत्यय येईल. आठवड्याच्या मध्यावरती मात्र कमवलेलं सांभाळण्यासाठी कसरत करावी लागेल. अनावश्यक खर्च होतील, मुलाबाळांसाठी खर्च करण्याची वेळ येईल आणि खर्चाचा प्रस खर्चाचे प्रसंग हे जोरदार येतील, येण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही ते टाळूच शकत नाही आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. शरीर प्रकृती वगैरेच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट उत्तम आहे. कर्करास, नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने सोमवार मंगळवार उत्तम आहेत. नोकरीत असाल तर काय प्रश्नच नाही, वरिष्ठ खुश असतील, तुमच्या हातून चांगली कामं घडतील, हाताखालचे लोकही खुश असतील. व्यवसायात असलात तर नवीन संधी उपलब्ध होतील, सोडू नका, लक्षात ठेवा. आठवड्याच्या शेवटी मात्र थोडाफार खर्च हा करावा लागेल, त्याला काही इलाज नाही. म्हणजे तो खर्च हा म्हणजे जास्ती असा मोठा वगैरे काही नसेल, परचुटंट असेल, लहान सहान असेल, किरकोळ म्हणावा त्याला, पण त्याने काही तुम्हाला फारसा म्हणजे खिशाला चाट पडणार नाही, मानसिक त्रास होणार नाही. सिंहरास, सिंहराशीला सोमवार मंगळवार उत्तम आहेत. दूरच्या प्रवासाचं ठरवाल. हां, भाग्योदयकारक एखादी घटना तुमच्या आयुष्यात या आठवड्यात म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार घडू शकते. अर्थात त्याचा कसा लाभ उठवायचा आहे तुम्ही बघायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा की भाग्योदयकारक घटना घडतील. सोमवार मंगळवारी धार्मिक कार्यामध्ये भाग घेतला जाईल. बंधुवर्गाच्या भेटी होतील, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. बुधवार गुरुवारकडे नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये चांगलं यश येईल. व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होतील. आणि शुक्रवार शनिवारकडे तुम्ही म्हणाल ते होईल, करीन ती पूर्व असं तुमच्या बाबतीत घडण्याची शक्यता आहे. तेव्हा संधीचा फायदा घ्यायला विसरू नका. भर्तृहरीने म्हटलेलं आहे, आलेल्या संधीचा जो फायदा घेतो तो भाग्यवान आणि जो घालवतो तो दरिद्री, दुर्भागी, समजलं का, अभागी असं म्हटलेलं आहे. तेव्हा फायदा घ्या संधीचा. कन्यारास, आठवड्याची सुरुवात थोडीफार शरीर प्रकृती नरम गरम असण्याने जाईल. तुम्हाला थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही लगेच डॉक्टर गाठणं अत्यंत आवश्यक आहे.
सध्या काय झालेलं आहे, शनी हा प्रदीप्त झालेला आहे. माझा तुम्ही प्रदीप्त शनीचे बारा राशींवरचे परिणाम हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो जरूर बघा, दोन आठवड्यापूर्वीचा आहे. या तेवीस मार्चपर्यंत शनी काय काय धुमाकूळ घालेल हे मी आता माझ्या डोळ्यांनी समोर बघतो आहेच. माझा स्वतःचा कुंभ यात्रा ही कशा अडचणींनी पार पार पडली, पण किती त्याच्यात अडचणी आल्या आणि किती जणांना त्यातनं भोगावं लागलं हे तुम्ही बघितलेलं आहे. तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. प्रवास होण्याची शक्यता आहे, लांबचे प्रवास होण्याची शक्यता आहे, धार्मिक कार्यानिमित्त पर्यटन होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये चांगल्या प्रकाराने जाईल. तुळरास, सोमवार मंगळवार गृहसौख्याचा लाभ घ्या. घरामध्ये शांतता असेल, जोडीदाराचं सहकार्य लाभेल. व्यवसायात असाल तर पार्टनरही सहकार्य करेल. चांगल्या प्रकाराने पार्टनरशी सुसंवाद राहील आणि त्यामुळे व्यवसायामध्ये वृद्धी होण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवार मात्र सावध राहा. शरीर प्रकृती त्रास देण्याची शक्यता आहे, अंगावरती काढू नका. व्यसनांपासून सावध राहा हे लक्षात ठेवा, कारण उच्चीचा चंद्र त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे तुम्ही अष्टमात उच्चीचा चंद्र आहे आणि त्यामुळे तुम्ही जास्त म्हणजे शरीर प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका. शेवट उत्तम आहे, प्रवास घडतील, धार्मिक कार्यामध्ये भाग घेतला जाईल, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल, बंधुवर्गाच्या म्हणजे दूर राहणाऱ्यांच्या भेटी होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, सोमवार मंगळवार सांभाळा. पित्त प्रकृती असलेल्या माणसांनी सोमवार मंगळवार सांभाळायची आवश्यकता आहे. तो आपल्याला पित्त ज्यामुळे होतं अशा पदार्थांचं सेवन हे टाळा, नाही तर भोगा, त्याला काही इलाज नाही. मग बुधवार गुरुवार चांगला आहे, गृहसौख्याच्या दृष्टीने, शरीर सौख्याच्या दृष्टीने, जोडीदाराच्या सुखाच्या दृष्टीने हा चांगला आहे. भागीदाराचंही सुख लाभेल, भागीदार व्यावसायिक भागीदार असेल तर त्याचं सहकार्य लाभेल. आठवड्याचा शेवट मात्र परत एकदा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. तुमची पित्त प्रकृती असते वृश्चिक राशीची आणि त्यामुळे शरीर प्रकृती सांभाळा, खाण्यावरती ताबा ठेवा, मोह टाळा, ही आधी पहिली तुम्हाला सूचना आहे. नाही तर त्रास होईल, तो भोगा. धनुरास, धनुराशीला सोमवार मंगळवार उत्तम आहे. सुसंगती सुसंगती म्हणजे काय, योग्य वेळी योग्य घटना घडतात म्हणजे काय, याचा अनुभव तुम्हाला सोमवार मंगळवार येईल. संततीकडून चांगली बातमी कळेल. संततीची चिंता असेल तर ती चिंता मिटवणारी बातमी कळेल किंवा संततीची चिंता मिटवणाऱ्या असं काहीतरी घडेल. संततीची अपेक्षा असेल तर त्या दृष्टीनेही दोन पावलं तुम्ही पुढे जाल. मध्यावरती शरीर प्रकृती सांभाळा. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे, नोकर चाकर त्रास देण्याची शक्यता आहे, चोरी वगैरे तुमच्याकडे होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे सावध राहा. मामाकडून चांगली बातमी कळेल किंवा मामा वगैरेंची भेट होईल. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. घरामध्ये गृहसौख्य लाभेल, जोडीदाराचं सुख लाभेल. जोडीदाराबरोबर एखादा पिकनिक छोटी होण्याची शक्यता आहे किंवा काही धार्मिक कार्यात लग्न म्हणा, मुंज म्हणा, तर भाग घेण्यासाठी जोडीदार आणि तुम्ही हे एकत्र जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मकर रास, आईला सांभाळा. सोमवार मंगळवारी आईकडे जास्त लक्ष द्यायला लागेल, घराकडे लक्ष द्यायला लागेल, तोंडावर ताबा ठेवायला लागेल. लोकांना दुखवू नका, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा मध्य मात्र उत्तम आहे. उत्तम आहे एवढं सांगितलं तरी सुद्धा पुरेसं आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही अपेक्षित तुम्हाला अपेक्षित असल्या असणाऱ्या ज्या घटना आहेत त्या घटना किंवा प्रसंग, बातम्या तुम्हाला अपेक्षित असणाऱ्या मंगळवार आपल्या बुधवार गुरुवारी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमचा आनंद तुमचा वाढेल, द्विगुणित होईल. आठवड्याचा शेवट मात्र थोडा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. किरकोळ किरकोळ मोठा नाही, किरकोळ किरकोळ त्रास होईल, सर्दी पडसं खोकला वगैरे, तर सावध राहा. अचानक हाताखालचे लोक दांड्या मारतील किंवा घरातले जे घरकामासाठी असणारे ज्या बाया किंवा बुवा असतील ते दांड्या मारतील आणि तुम्हाला त्यांची कामं करावी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्रास होईल, दगदग होईल, चिडचिड होईल, बाकी काय नाही. ठीक आहे. कुंभरास, सोमवार मंगळवार नवीन कार्याला शुभारंभ करायला उत्तम आहे. नोकरी धंदा व्यवसायात जर असाल तर नवीन गोष्टी शिकण्यासाठी, नवीन गोष्टी करण्यासाठी, पाऊल पुढे टाकण्यासाठी सोमवार मंगळवार उत्तम आहेत.
पराक्रम स्थानामध्ये हा चंद्र आहे आणि त्यामुळे पराक्रमाला वाव मिळेल. समजलं का? आठवड्याच्या मध्यावरती घराच्या शोधात असणाऱ्यांना घर मिळेल, घराची चिंता मिटेल, घराकडे घराच्या सुशोभीकरणाकडे लक्ष द्यावंसं वाटेल, चार पैसे घरासाठी खर्च करावेसे वाटतील. काय वाईट नाही, चांगली गोष्ट आहे. आठवड्याचा शेवट आनंदात जाईल. सर्वतोपरी तुमच्या मनासारख्या घटना घडतील आणि त्यामुळे आठवड्याचा शेवट हा आज आनंदी आनंद झाला अशा स्वरूपाचा असेल. मीन रास, पैशाची जी कामं आहेत ती सगळी सोमवार मंगळवारी करून घ्या. कुठून पैसे येणं असतील तर तगादा लावा, पैसे येतील ते सांभाळून ठेवा. नवीन गोष्टींमध्ये पैसे गुंतवायला बुधवार गुरुवार चांगला आहे, तर त्या दृष्टीने विचार करा. धंद्यामध्ये असलात तर नवीन कल्पना सुचतील, त्या दृष्टीने पावलं पुढे टाका. नोकरीमध्ये असलात तर काही प्रश्न नाही, जैसे ते असेल. भावंडांच्या भेटी होतील, त्यासाठी छोटे प्रवास करावे लागले तर करा, त्यामध्ये काही त्रास होणार नाही. आठवड्याच्या शेवटी मात्र आईकडून काही बातमी येण्याची शक्यता आहे. आईला सांभाळा, तिला त्रास होण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची, ब्राह्मणी गोडा मसाल्याची नवीन बॅच तयार झालेली आहे. बाराशे रुपये किलो आहे. कमीत कमी पाव किलोच्या युनिटमध्ये तुम्हाला तो मिळू शकतो. मुंबईत किंवा मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रापुरतं तुम्हाला शंभर रुपये टपाल खर्च द्यावा लागेल, म्हणजे कुरिअरचा खर्च द्यावा लागेल. तुम्हाला मसाला घरपोच मिळेल. आणि हे मसाले खास केरळहून पदार्थ आणलेले आहेत आणि त्याच्यापासून बनवलेले मसाले आहेत, त्यामुळे त्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही पैसे जीपे करायचे आहेत, आपला पत्ता व्हॉट्सॲपवरती पाठवायचा आहे लँडमार्क सकट, आणि मसाला तुमच्या घरी पोचवेल. तेव्हा मंडळी थांबतो, धन्यवाद.